नमस्कार मंडळी, मी हनुमंत विठ्ठल बोराटे, गडकोटाचे भ्रमण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मी सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या छोटेखानी व्हिडिओमध्ये स्वराज्याचे चीफ इंजिनियर म्हणजे बांधकाम मंत्री थोडक्यात हिरोजी इंदलकर यांच्या बाबतीत थोडे जाणून घेणार आहोत. त्या काळी कोणतंही अनुदानित विनाअनुदानित स्थापत्य विद्यालय नव्हतं, तरीही हे स्वराज्याचे चीफ इंजिनियर यांनी स्वराज्याची दुसरी राजधानी रायगड एकूण 14 वर्ष बांधकाम करून त्यांनी पूर्ण केलं आणि पूर्ण करण्याच्या तयारीत असतानाच त्यांना पैसे अभावी त्या ठिकाणी गरज निर्माण झाली. त्यांनी काय करावं पैसे मिळवण्यासाठी, त्यांनी स्वतःचं घर दार जमीन जुमला दाग दागिने संपूर्ण गहाण ठेवले आणि स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला बांधण्यासाठी त्यांनी हे धन गोळा करून ते पुढील बांधकाम रायगडाचं पूर्ण केलं. छत्रपती शिवराय त्यावेळेला मोहिमेवरती होते. ते ज्या वेळेला परत आले आणि त्यांनी रायगडाची पाहणी केली आणि त्यांना समजलं की या हिरोजी इंदलकर यांनी स्वतःची घरदार जमीन जुमला दागदागिने जे काय असतील ते सर्व गहाण ठेवले आणि रक्कम उभा करून ह्या रायगडाचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. एवढा अभिमान वाटला ह्या छत्रपती शिवरायांना. त्यानंतर 6 जून 1674 छत्रपती शिवरायांचा ज्या वेळेला राज्याभिषेक करण्यात आला त्यावेळी छत्रपती शिवराय ह्या स्वराज्याचे जे चीफ इंजिनियर आहेत त्यांना म्हणाले की तुम्हाला काय हवं ते मागा, तुम्ही एवढं रायगडाचं तुम्ही बांधकाम पूर्ण केलेलं आहे, इतकं परिश्रम तुम्ही घेतलेला आहे, तुम्हाला काय मागायचे आहे ते तुम्ही बक्षीस मागा, ते मी देण्यास तयार आहे. त्यावेळेला हे स्वराज्याचे चीफ इंजिनियर म्हणाले, महाराज तुम्ही जे मला बक्षीस देणार आहे ते मला बक्षीस असं काहीच नको आहे, फक्त माझी एक विनंती आहे. या रायगडावरती जगदीश्वराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर पायऱ्यांवरती एक मी शिलालेख तयार केलेला आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. हा जगदीश्वराच्या पायरीवरती बसवण्याची मला अनुमती द्यावी, ह्या व्यतिरिक्त मला कसलंही बक्षीस नको. छत्रपती शिवरायांना आश्चर्य वाटलं, एवढं बांधकाम त्यांनी पूर्ण केलेलं आहे, मी बक्षीस देऊ इच्छितो तरी बक्षीस घ्यायला तयार नाहीत, तुम्ही कशासाठी ती पायरीवरती तुमच्या नावाची जी पाटी बसवताय असं छत्रपती शिवरायांनी ह्या हिरोजींना विचारलं. त्यावेळेला हिरोजीनं उत्तर दिलं. हिरोजी म्हणाले, ज्या ज्या वेळी तुम्ही जगदीश्वराचं दर्शन घेण्यासाठी याल आणि ह्या पायऱ्यांवरती तुमचं पाय ठेवून वरती तुम्ही जाणार दर्शन घेण्यासाठी, त्यावेळेला जी ही माझ्या नावाचे शिलालेख जी कोरलेला आहे तो शिलालेखावरती तुमच्या पायाचा अभिषेक होत राहील, मला एवढंच बक्षीस तुम्ही द्या. आश्चर्य वाटलं छत्रपती शिवरायांना आणि शिवरायांनी ती कोणशिला बसवण्याची स्वराज्याचे चीफ इंजिनियर हिरोजी इंदलकर यांना प्रसन्न मनाने परवानगी दिली. आणि आजही जगदीश्वराच्या मंदिराच्या तिथे गेल्यानंतर पायरीवरती हिरोजीनी कोरलेला दगडी शिलालेख, इतिहासाची महत्त्वाची दोन साधनं मानली जातात अस्सल पुरावा म्हणून, एक पत्रव्यवहार आणि दुसरा दगडी शिलालेख. त्या अस्सल पुराव्याप्रमाणे दगडी शिलालेख आजही आपल्याला पाहता येतो. रायगडवरती गेल्यानंतर जगदीश्वराच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाताना त्या ठिकाणी हिरोजीनी स्वतःच्या नावाचा बसवलेला शिलालेख आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर असा तो दगडी शिलालेख आहे. आणि दुसरा एक शिलालेख जगदीश्वराच्या ह्याच्यावरती कोरलेला आहे, तोही हिरोजी इंदलकरनेच छत्रपती शिवरायांच्या सांगण्यानुसार म्हणण्यानुसार कोरलेला आहे. तो काय शिलालेख आहे, कुठल्या भाषेत लिहिलेला आहे, किती श्लोक आहेत, हे सर्व जे आहे त्याचं विवरण मी रायगडावरती लवकरच माझी मोहीम आखलेली आहे. तिकडे गेल्यानंतर मी त्या शिलालेखाचा संपूर्णतया अर्थ इतिहासप्रेमीच्या समोर ठेवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.